मोदी सरकारनं अनेक योजना आणल्या गेल्या, त्यामध्ये प्रत्येक कुटुंबाला रेशनिंग मोफत व त्याचबरोबर वर्षाला एक साडी मोफत देणार असा नवीन उपक्रम सरकारनं आणलाय. परंतु साडी देण्यासाठी देण्यात येणारी पिशवी ही लेबलिंगसाठी जास्त खर्च करण्यात आलाय, परंतु त्यात जी साडी देण्यात आली आहे ती साडी मात्र कमी किमतीची म्हणजेच जुनी साडी देण्यात आली आहे अशी महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. आम्हाला साडी द्यायची तर नवीन द्यायची, अशी जुनी पुराणी देऊन आमच्या भावनांशी खेळू नका. आम्ही आमच्या पैशानं साड्या विकत घेऊ शकतो, परंतु सरकारनं अशी गरिबांची थट्टा मस्करी करणं योग्य आहे का, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय.
मोदी सरकारने ही जी साडी वाटली आहे, ही साडी तुम्हाला कशी काय वाटली?
फाटकी.
म्हणजे जुनी साडी का?
जुन्यातली. हा.
बरोबर. अजून काय सांगाल याची सरकारबद्दल? हे असं उप उप हा उप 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 नाही, त्यांनी हा उपक्रम चालू केला आहे, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एवढ्या हलक्यातल्या कुठे साड्या आहेत का? काही उपक्रम फाटक्या बिटक्या द्यायच्या, जुन्या द्यायच्या, ह्या हे का?
हे अशा देऊ नये तसं.
हा, अशा देऊ नाही. हा.
हे दाखवा साडी बरं. आपण पाहू शकता, रेशनिंग दुकानामध्ये सरकारने जो निर्णय घेतलेला आहे, ही जी साडी त्यांना दिली गेलेली आहे, हे साडीचं फॉल काढून टाकलेलं आहे आणि ही साडी पुन्हा दिलेली आहे वापरायला. जर असं हे जर सरकार जर करत असेल तर या सरकारचं गरिबाची हे फसवणूक करत आहे.
गरिबाची हे फसवणूक आहे.
त्या या फसवणुकीसाठी आम्ही काम सोडून आलो.
ठीक आहे, ठीक आहे.
न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, Aaj 24 तास, सीतेवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.